क्रांतिकारी जोहार. अ, काही दिवसापूर्वीच आम्ही उलगुलान ब्रिगेडमार्फत एक अ, पेसा ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये अ, उठाव केला होता. पेसा ग्रामपंचायत असलेले बोईसरचे सरपंच यांना गैरहजर किंवा अ, आजाराचं कारण दाखवून त्यांना घरी बसवून तिथे गैर आदिवासी हा सरपंच म्हणून कारभार सांभाळतोय असे आम्ही अ, अशा प्रकारचं आम्ही एक आंदोलन घेतलं आणि हा आ, पेसा कायद्याचं उल्लंघन हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ही मोहीम सुरू असतानाच आम्ही शासनाला सात दिवसाचा एक अल्टिमेटम दिलेला असताना आज मी बोईसरला ग्रामपंचायत आलेलो असताना माझ्या लक्षात इथे मी पाहिले की बोईसरमध्ये कित्येक, माझ्या पाठीमागे पहा हा बोर्ड, की प्रभारी सरपंच नसून हा सरपंच म्हणून डायरेक्ट ह्याचे बोर्ड बोईसरमध्ये लागलेले आहेत आणि ते अक्षरशः ग्रामपंचायतच्या सोबत, ग्रामपंचायत दाखवा यांना. ग्रा- हां, या. ग्रामपंचायतचे अगदी समोर, म्हणजेच बी डी ओ, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अ, पालघर जिल्हाधिकारी यांनी दिलेले अभय आणि शासनाचा पाठिंबा ह्यांच्यामुळेच या आदिवासी राखीव जागेवरती गैर आदिवासी आपले राज्य करण्याचे हे जे प्रयत्न करीत आहेत, हे लवकरच आम्ही आयोग आणि अ, कोर्टामध्ये ह्यांच्या विरोधात याचिका दाखल करणार. आणि हा जो पेसाचं उल्लंघन जिल्ह्यामध्ये चाललेला आहे, या पेसाच्या उल्लंघनाच्या संबंधात संबंधित जेवढे प्रशासकीय अधिकारी आहे यांच्या विरोधात आम्ही नक्कीच याचिका दाखल करणार. जोहार.